Ganpati Bappa
चलो चलो.
मंगलमूर्ती
मोरया.
तोड लावला नाही डायरेक्ट.
पकड.
तोडला भावच आहेत ना.
तुला भाई तो कुठेतरी पकडायला होतं ना.
तिकडे पाठी दाखव,
पाठी आहेत.
आता येते हवा.
ए पोरांना हाय बोला, हाय बोला.
हाय बोला.
कुठे चाललोय आपण?
बस बस.
कडावर सांगू मला, कडावर सांगू तुला.
करीना घेऊन चालले आपल्याला फिरायला. हाय नमस्कार मित्रांनो, आपण चाललोय दापोलीला आणि करीना सोबत आहे. करण पाठी बसलाय आणि इकडे बाकीची सगळी बच्चा कंपनी तिकडे बसले. तर दापोलीला आपण चाललोय kadyavarcha गणपतीला, त्यानंतर आपण दापोली बीच वगैरे फिरणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन आत्ताच दाबून ठेवा. तर आजचा हा गावाकडचा दापोली फिरण्याचा व्हिडिओ.
माझं गॉगल आहे आता दिलं
बाकी करीना गाडी चालवते, आपल्याला ड्राईव्ह करून घेऊन जाणार आहे kadyavarcha गणपतीकडे. तुम्हाला काय बोलायचं आहे का बाबांना?
नाही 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 नाही,
<laughs>
अनिशला बोलायचंय.
एवढाच बोलायचं.
करण बसलाय तिकडे. करण हाय करा बाबा.
एक्सपिरियन्स विचारा कसा चाललाय सर्वांचा.
कसं आहे, दापोलीला आपण खूप वेळा गेलोय, पण करीना
हा.
माझं गॉगल दिलं ना त्याने.
सोबत आज ड्राईव्ह करत चाललोय. ड्राईव्ह म्हणजे करीना ड्राईव्ह करणार आहे, आपण फक्त बसलोय. <laughs> काय रे. तर बघूया kadyavarcha गणपतीला जाऊन आणि तिकडे तुम्हाला कसं वाटतंय ते सुद्धा आम्हाला कळवा. काय बाकी इकडचा परिसर तुम्हाला दाखवतो कसा आहे. तर मित्रांनो, याही अगोदर बऱ्याच वेळेला आपण दापोलीला फिरण्यासाठी गेलो होतो. दीपक होतो त्यावेळेस आपल्यासोबत, मात्र यावेळेस आपल्याला करीना साथ देणार आहे. करीना ही माझ्या मावशीची मुलगी आहे, तिने स्वतःची गाडी घेऊन आली होती आणि करण तिचा जो भाऊ आहे तो सुद्धा आपल्यासोबत आला आहे. तर जे आपले बहिणींची मुलं आहेत, बाचे वगैरे किंवा बहीण वगैरे, ती आली होती मुंबईवरून सुट्टीसाठी गावी मेमध्ये. तर त्यांना बोललो की चला तुम्हाला आज दापोली आपण फिरूयात, थोडंसं एक्सप्लोअर करूयात गाव दापोलीला. सुरुवातीला आपण जाणार आहोत श्रीराम मंदिरला, म्हणजेच पानसर पांढरीला, आणि त्याच्यानंतर आपण जाणार आहोत kadyavarcha गणपतीला अंजारल्याच्या. त्यानंतर आपण हरणे बीचला जाणार आहोत. असे काही दापोलीतली काही जी प्रसिद्ध अशी ठिकाणं आहेत ते आपण फिरणार आहोत. या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत मी दापोली थोडी एक्सप्लोअर करतोय, थोडीशी तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबचं बटन आत्ताच दाबून ठेवा, सोबतच बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जावं. तर मित्रांनो, आपल्यासोबत करीना आहे. करीना आपला ड्राईव्ह करत kadyavarcha गणपतीकडे घेऊन चालले आणि दापोली आपल्याला एक्सप्लोअर करतोय आपण. दापोलीतली प्रत्येक ठिकाण आपण दाखवणार आहोत. तर जी सगळी बाची कंपनी आहे ती सुद्धा एन्जॉय करतायत पाठी बसून. आजचा हा जो प्रवासाचा व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत तुम्ही बघत राहा, कारण दापोलीतलं kadyavarcha Ganpati आहे जे अतिशय प्रसिद्ध असं देवस्थान आहे दापोलीमधलं. स्वयंभू असं kadyavarcha Ganpati आहे. त्याचबरोबर पांझरपांढरीमधलं प्रसिद्ध असं श्रीरामांचं मंदिर आहे आणि तिकडे कनकदुर्ग आहे, सुवर्णदुर्ग आहे, गोवा किल्ला आहे, फतेगड किल्ला आहे. असे बरेच काही भुईतटाला लागून असणारे किल्लेसुद्धा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक्सप्लोअर करणार आहोत. समोर जे हॉटेल दिसतंय ते दापोली हायवेला असणारं असे अतिशय प्रसिद्ध आणि सुंदर असं हॉटेल आहे.
प्युअर व्हेज तेच पहिला दिसला अनिशला. प्युअर
व्हेज नको आहे.
चिकन हवाय.
दापोलीत जातोय आपण, फिरायला आलोय. कसे कैसा लग रहा है भाई तुमको?
अच्छा.
अच्छा है? तो तुम थोड़ा इंट्रोड्यूस करो ना हम लोग को, क्या क्या है इधर, क्या है नहीं.
एंटर केल्यामुळे ते एंटर
हाँ तो तुम बोल नहीं पा रहे हो अभी, कल बहुत बोल रहा था ये. हाँ चपड़ चपड़,
चपट चपट.
चप्पल.
आज बोल नहीं पा रहा है.
आज जिंदगी के मजे चल रहे हैं.
हाँ खाली देख रहा है, व्यू देख रहा है बाहर से, क्या क्या नज़ारा दिख रहा है मुझे.
काय करतो?
चला पुढे होऊया.
दापोलीची सिटी.
सध्या आपण दापोली सिटीमध्ये आलोय आणि दापोली डेपो बाजूला आहे या साईडला. दापोली डेपो दाखवतो तुम्हाला मी. दापोली डेपो. चल, दापोली सिटीमध्ये आहोत आणि डेपो मागे गेला. इथे एक मोठं मैदान आहे. मला वाटतं याचं आहे ते आरामात
नाही ते मी पण
पुतळा गेला काय रे महाराजांचा होता तो? या साईडला आहे, गेला असेल रे मध्ये.
काहीतरी
शिवाजी महाराजांचा होता ना पुतळा. चल चल चल, इकडे एक श्रीराम मंदिर आहे, ते समोर दिसतंय तुला.
सुवर्णदुर्ग समोर आणि तिकडे तो कनकदुर्ग आहे. हा जो दिसतोय ना झेंडा लागलाय, थोडं थांबव यांना दाखवतो. तो समोरचा फोर्ट आहे ना, आता आपण आलो गाडी घेऊन, हा जो समोर तो कनकदुर्ग आहे आणि हा सुवर्णदुर्ग आहे समोरचा. कनकदुर्ग म्हणजे तटाला लागून आहे, दिसतंय का तुला? ते सगळं आतमध्ये पाण्यात नाही, तो हा पाण्यात आहे दोन्ही.
इथपर्यंत जायला तरी बोट लागत असेल ना?
हा तिथे जायला बोट लागते, पण हा सहसा आता डागडुजी नाही आहे, त्यामुळे जास्त कोणी जात नाही पर्यटक वगैरे. दुर्दशा झाले त्याची, म्हणजे लोकांनी तेवढ्या लक्ष नाही दिला त्याच्याकडे. बाकी सी व्ह्यू तुम्हाला दाखवतोय सगळा, कसं वाटतं इकडे? हा अरे नुसतं चांगलं वाटतं काय? <laughs>
भारी वाटतंय, भारी.
भारी ना? अरे घर व्ह्यू दिलाय बघ असा, तो तिथून दिसत असेल सगळं त्यांना.
तेव्हा तो घर पण मस्त आहे ना.
चला पांजर पंढरी म्हणतात त्याला, पांजर पांढरी. हे बघ लिहिलं एक व्ह्यूच्या बाजूबाजून आला आपण तटाच्या कोस्टल रोड आहे, कोस्टल रोडने आलो. मच्छीचा वास येणार, मच्छीवाले इकडे जास्त. तुम्हाला मच्छी घ्यायची आहे का?
आम्हाला
हा
बोंबील किंवा पापलेट.
इकडे भेटतो. चालू आहे का मंदिर? चला
मंदिर
हाय उघडा आहे, हाय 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 हाय, इथं घे गाडी, थांबव.
उघडा आहे, जाऊया
चला आता
अयोध्या मंदिरचे दर्शन घ्यायला.
चलो भाई लोक. आणि राम मंदिराजवळ आपण थांबलोय. श्रीराम मंदिर आहे पांजर पांढरी मधला.
आणि तिला घे.
ग्लास बंद कर ही रे बाबू. आणि सगळे एक्सायटेड आहेत फिरायला इकडे आलेत ते. मच्छी सुकत घातले इकडे. आपण सध्या पांजर पांढरीमध्ये आहोत आणि श्रीराम मंदिराजवळ थांबलो. बोललो चला थोडं आपली सगळी गँग आहे पोरांची, सगळ्यांना दाखवूया मंदिर कसं आहे ते.
करीना आपल्याला घेऊन आले फिरायला. बाकी कैसा लग रहा है भाई लोग? थोडा धूप है लेकिन ठीक है ना. अभी अभी पुढे जायचं आहे आपल्याला सुवर्णदुर्ग आणि काय बोललो मी तुम्हाला, कनकदुर्ग, गोवा किल्ला आहे, फतेगड किल्ला आहे, तिथेच आहे ते सगळं जे आहे ना भुईकोट, ते जे सगळं म्हणजे जमिनीला लागून ते सगळे किल्लेच आहेत.
तिथे जाऊया.
इकडनं एक सेतू बांधला पाहिजे तिथपर्यंत.
बोटीतून जावं लागतं. कारण बंद कर. कसा आहे व्ह्यू? संध्याकाळचा अजून थोडंसं बरं वाटलं असतं. येते वेळी थांबलो असतो, पण आपल्याला येते वेळी मग पुढे जायचं आहे ना, मग व्ह्यूला तिथे बंदरावर जाताना येणार. चला जाऊया, काय आतमध्ये आहे ते बघू, आता दर्शन घेऊया मंदिरात. हा कोणी खाल्ला ना? चल. पांजर पांढरीमधलं हे श्रीरामांचं मंदिर आहे. मागे आलो होतो त्यावेळेस हे बांधकाम चालू होतं आणि आता आपल्याला ते प्रत्यक्ष बघायला मिळतं आतमध्ये. अरे बापरे, व्ह्यू बघा कसा आहे. पहिला मंदिराचं दर्शन झालंय आपल्या. अरे
पासवर्ड पाहिजे.
गणपती बाप्पा
मोरया.
जय श्रीराम. मस्त बनवलंय ना? हा एक पाठून फेरी मारा. काय आहे, मस्त आहे. जय श्रीराम, जय जय श्रीराम. बाकी मंदिराचा आवारातला व्ह्यू तर तुम्हाला मगाशीच मी दाखवलाय, सगळा सी व्ह्यू आहे. बाबू मस्त आहे, संध्याकाळचं लय भारी वाटत असेल इथे. येते मग आपल्याला पुढे नाही बघायला भेटणार. पाय भाजले माझे. कसं आहे बाबू, मस्त आहे. पाय भाजतील हा? चप्पल घालायला लागेल मग.
ए आईच्या आम्ही पूर्ण गोल फिरून आलो.
बावळे मस्जिद.
वा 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 वा, कसं आहे भाऊ, कैसा लगा तेरे को?
बापरे, पाय मारले.
पाय लादी तापले ना, त्यामुळे सगळं.
समोर आहे. मस्जिद पण आहे, मंदिर पण आहे.
मंदिर, मस्जिद, श्रीराम मंदिर,
सगळे धर्म एक आहे. सगळे धर्म एक.
पांझर पांढरीमधलं अतिशय सुंदर असं मंदिर बनवलंय. चल चल चला चला चला, भाई पाय भाजले माझे पण, जबरदस्त पाय भाजले. ए चला निघूया, चला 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 निघूया, चला. अजून बरंच पुढे जायचंय आपल्याला. चला चला, उशीर कशाला मग परत.
तर चला मित्रांनो, ही व्हिडिओ इथेच थांबूयात आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना रिक्वेस्ट करतो, चॅनलवर नवीन आला असेल बघायला तर सबस्क्राईबचं बटन आत्ताच दाबून ठेवा, सोबतच बेल आयकॉन दाबा, तीही ऑलवर जाऊन आणि एखादी कमेंट करा व्हिडिओ कशी वाटली.
चला जाऊया पुढे, kadyavarcha गणपतीकडे जाऊया आपण आता आणि बघूयात तिथला सुद्धा जाता जाता व्ह्यू बघूयात.
ही व्हिडिओ इथेच थांबवतोय एकच ठिकाणातली, कारण सगळ्यात जर का सलग व्हिडिओ दापोलीतल्या प्रत्येक ठिकाणाच्या दाखवला तर व्हिडिओ खूप मोठी झाली असती, म्हणून तर आपण ही व्हिडिओ म्हणजे श्रीराम मंदिराची व्हिडिओ इथेच थांबवतोय.
तिकडे हरणाईचा बीच दिसेल. मच्छी असणार नाही इकडे, सगळे मच्छीवालेच आहेत. करीना
बाकी kadyavarcha गणपतीची नेक्स्ट व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेचच येईल, त्यानंतर हाण्याची सुद्धा येईल.
इथे उभे राहता का? एक फोटो काढतो. नाही नाही, इथे इथे उभे राहा. ए कर ना, इथे एक फोटो काढतो.
तर दापोलीतल्या प्रत्येक व्हिडिओला तुम्ही बघत राहा. चला ही व्हिडिओ इथेच थांब.